नमस्कार डाळिंब उत्पादक बंधूंनो, तेल्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त आर्द्रता असलेल्या वातावरणात म्हणजेच पावसाळी वातावरणात अधिक बघायला मिळतो. तेल्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला झाडाच्या सर्वच भागांवर म्हणजेच पाने, फुले, फळे, खोडे या सर्व भागांवर बघायला मिळतो. आता सर्व बागा ह्या फळे तयार होण्याच्या अवस्थेत आहे. या अवस्थेमध्ये आपल्याला तेल्या रोगाचा प्रादुर्भाव होऊन फळे तडकताना दिसत आहे. या तेल्या रोगावर आपण योग्य वेळी नियंत्रण न मिळवल्यास आपले 100% नुकसान होऊ शकते. यासाठी तेल्या रोगावर योग्य वेळी नियंत्रण मिळणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी काही आवश्यक फवारण्या आपण या व्हिडिओमध्ये बघूया. त्यामध्ये आपल्याला पहिली फवारणी करायची आहे नॅनोशिल्ड 500 मिली प्रति 200 लिटर पाण्यासाठी. नॅनोशिल्डने आपण पूर्णपणे आपले फळे व पूर्ण झाड धुवून घेणे आवश्यक आहे. त्यानंतर 2 दिवसानंतर आपल्याला टफाईड 90% 500 ग्राम, कोसाईड 2000 200 ग्राम व त्यामध्ये डॉक्टर मायसिन 200 मिली प्रति 200 लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करायची आहे. त्यानंतर 5 दिवसांनी 0.5% बोर्डो म्हणजेच इन्स्टंट चुना 500 ग्राम व मोरचूद 1 किलो या प्रमाणात घेऊन आपल्या फवारणी करणे आवश्यक आहे. वरील फवारणी झाल्यानंतर तेलामध्ये जास्त रेझिस्टन्स डेव्हलप होऊ नये यासाठी आपल्याला जैविक फवारणी घेणे देखील गरजेचे आहे. यामध्ये आपण डॉक्टर बॅक्टोस तेल्याकिल 1 लिटर प्रति 200 लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करावी व तेलाच्या नियंत्रणासाठी आपण जमिनीमधून डॉक्टर बॅक्टोस तेल्याकिल एकरी 2 लिटर या प्रमाणात देऊन घ्यावे. वरील उपाययोजना आपल्याला केल्यास आपल्याला तेल्या रोगावर नियंत्रण मिळण्यास नक्कीच मदत होईल. धन्यवाद.